आज आपण बनवूयात शिंपल्यांची चटणी. साहित्य आहे एक कांदा, एक बटाटा, लसूण, लाल तिखट मसाला, हळद, गरम मसाला, कोकम आणि मीठ. सर्वप्रथम शिंपल्या पाण्यामध्ये मीठ घालून शिजवून घेऊयात. अशा प्रकारे पाण्याला उकळी येऊन द्या. नंतर शिंपल्यांचे अशा प्रकारे गोळे काढून घ्यावे. थोडे शिंपल्यांचे पाणी पण काढून घ्यावे. एका कढईमध्ये तेल घालावे. नंतर कांदा घालून घेऊयात. त्याच्यात लसूण ॲड करूयात आणि व्यवस्थित परतवून घेऊयात. लाल तिखट मसाला आणि हळद घालावी. गरम मसाला घालावा. बटाटा ॲड करून घेऊयात. नंतर व्यवस्थित परतवावे. शिंपल्यांचे गोळे घालून घ्यावे. शिंपल्यांचे काढलेले पाणी मिक्स करून घ्यावे. नंतर कोकम ॲड करून मिक्स करून घेऊयात आणि चवीपुरतं मीठ घालूया आणि झाकून व्यवस्थित शिजवून घेऊयात. पाणी व्यवस्थित आटवून घेऊयात. नंतर कोथिंबीर घालावी. अशा प्रकारे शिंपल्यांची चविष्ट चटणी तयार आहे.